महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! माझा कुंकू माझा देश! माझा देश! माझा देश!
आशिया कपमधील भारत पाक सामना आणि पहलगाम हल्ल्यानंतर शिवसेना ठाकरे पक्षानं माझं कुंकू माझा देश आंदोलन सुरू करून पाकिस्तानविरुद्ध एल्गार पुकारला. अलिबागेत महिलांसह शिवसैनिकांनी भाजप कार्यालयासमोर पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणांनी संताप व्यक्त केला. रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी पाकिस्तानशी सामना खेळू नये अशी मागणी करत शहीदांच्या बलिदानाचा सन्मान राखण्याचा संदेश दिला. आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हे आंदोलन माझं कुंकू माझा देश, आमच्या केंद्र सरकारच्या मोदी सरकारचा जो निर्णय आहे, पाकिस्तानमध्ये पाकिस्तान आणि क्रिकेटचा मॅच खेळण्याचा जो निर्णय आहे, या निर्णयाला आमचा राज्यव्यापी विरोध आहे. आमच्या उद्धव साहेबांच्या अ, शिवसेनेप्रमाणे आम्हाला या याचा उ- निषेध करायचा आहे. ज्या भ्या पहलगाम भ्याड हल्ल्यामध्ये हिंदुस्थानी आपल्या हिंदू लोकांना विचारून विचारून त्यांचं अम, त्यांचा भ्याड असा क्रूर प्र- क्रूर याने त्यांची हत्या केली गेली आणि त्यां आमच्या बंधू, आमच्या भगिनी, त्यांची मुलं बाळं यांना पोरकं गेलं आणि वारंवार आपल्या देशावर भ्याड हल्ले करणाऱ्या या पाकिस्तान बरोबर आमच्या क्रिकेट मॅच होता कामा नये. याला आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या अ, गटाचा आमचा अ, नि- जाहीर निषेध आहे आणि हा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहोत. हा हा हे आंदोलन राज्यव्यापी आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानची क्रिकेट खेळलेलं चालणार नाही आहे. ज्याने आमच्या देशाला आमचं वारंवार अ, आमच्या पोरकं केलेलं आहे, वारंवार भ्याड हल्ले केलेले आहेत, अशा या केंद्र सरकारने असा निर्णय घेतला. या निर्णयाचा आम्ही जाहीर सर्व महिला आघाडीच्या वतीने निषेध करत आहोत आणि हे असं झालंच झालं नाहीच पाहिजे. आणि त्या त्यामुळे आम्ही हा निषेध म्हणून हे कुंकू आम्ही मोदींना परत करत आहोत, कारण त्यांनी आमच्या या कुंकवाचा मान राखलेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला हे कुंकू त्यांना परत करायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.